जय जय रामकृष्ण हरी. आज आपण सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18 ओवी क्रमांक 361 या ओवीचा थोडक्यात अर्थ पाहणार आहोत. ओवी अशी आहे: तैसे मन वाचा देहाचे कर्म मनादी हेतूची रचे, रत्नी घडे रत्नांचे दळवाडे जेवे. अतिशय सुंदर ओवी आहे. ओवीचा मथितार्थ पुढील प्रमाणे. माऊली म्हणतात, ज्याप्रमाणे रत्नांचे पैलू पाडायचे झाल्यास ते रत्नानेच पाडावे लागतात, तसे मन, वाचा आणि देह यांचे कार्य मनाच्या हेतूनेच घडत असते. ज्याप्रमाणे सूर्यप्रकाश हा सूर्यापासूनच प्राप्त होत असतो किंवा एका उसाच्या पेऱ्यापासूनच दुसऱ्या उसाचे पेरे तयार होत असते, किंवा लोखंडाचे हत्यार बनवायचे असेल तर ते लोखंडानेच बनवावे लागते. त्याचप्रमाणे मन, वाचा आणि देह यांचे कार्य मनाकडूनच घडत असते. जय जय रामकृष्ण हरी.